आहे. पाहू शकता तुम्ही. तर बघा, मी आलेलो आहे सफरचंदा, तर इथून लाईव्ह आलेलो आहे, पाहू शकता. सफरचंदाच्या मुळ्यामध्ये मी आज, तर पाहू शकता आपण. तर आपण पाहू शकता मित्रांनो, सफरचंदाचं लागवड ही मस्तपैकी झालेली होती. आणि हे बघा, त्याचे झाडं पण बघा कसे पद्धतशीर दिसत आहे. तर आपण पाहू शकता सफरचंदाच्या मळ्यामध्ये आलेलं आहे. तर आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. हे बघा, हे झाड एक छोटंसंच राहिलं आहे. बघा, हे कलम लावलेली होती अगोदर. हे बघा झाड, सफरचंदाची कलम आहे. हे बघा, हे छोटेसे झाड राहिलेलं आहे. आणि हे सफरचंदांचे मोठे झाड आहे. हे हरमन नाईन्टी नाईनचे झाड आहे ते आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, त्याची क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे नवती फुटलेली आहे या झाडाला. आणि त्याचे खोड पण बघा कसे झालेले आहे त्याच्या खाली. हे बघा, आणि एनलाईन लावली आहे, कारण की आम्ही काल संध्याकाळी पाणी लावलं होतं, कारण संध्याकाळी ही लाईट गेलती. त्यासाठी आता आम्ही शेतामध्ये आलो. आणि हे बघा, या झाडाला खालून हे पानझडती होत याची. तर आपण पाहू शकता मित्रांनो, याची पानझडती झाली आणि याला आता हे नवीन पानं आलेले आहेत. हे खाली हे पानं गळतात याचे, हे पानं गळत राहतात याचे. आणि हे पानं त्याचे काय म्हणतात, हे जुने पानं आहेत त्याचे. आणि हे त्याच्यामध्ये डीर आहेत हे, तर याचे पानं झडणार आहे आणि डीरमधून नवीन पानं फुटणार आहे त्याचे. हे बघा, हे बघा, याला बुरशी लागलेली होती, या झाडाला बुरशी लागलेली आहे जमिनीमधूनच या झाडाला बुरशी लागलेली आहे, कारण की हे वा झाड वाहिलेलं आहे, कारण की याच्यामध्ये तीस खाडे पडलेले आहे सफरचंदाच्या झाडाला, तीस खाडे पडले त्याच्यामध्ये. तर याच्यामधून सफरचंदचं हे झाड आम्ही काढणार आहे आणि याला आम्ही टेके पण लावले अगोदर. हे बघा, हे टेके लावले ते आम्ही, कारण की झाड छोटंच होतं आणि हे याला दोन बाय दोनचे गड्डे केले, ते झाड लेलेलं होतं, याचे याचे झाड हे लेलेलं होतं. त्याला निधन पण केलेलं आहे आम्ही, बाकीचं निधन हे राहिलेलं आहे आमचं सफरचंदाच्या झाडाचं. हे बघा, याची पण पानझडती होते, कारण की पानझडती झाली की याला नवीन पागोरे फुटणार आहेत. हे बघा, याची पानझडती होणार आहे, आपण पाहू शकता. खोड बघा त्याचा कसं झालेलं आहे. तुम्हाला मी अजून दाखवतो. हे हे आहेत अन्नाचे झाड आहेत हे सफरचंदाचे, आणि याच्यासमोर आहे ते ते हनुमान नाईंटी नाईनचे झाड आहे ते. तुम्हाला मी पुढे चाललो व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओमध्ये लाईव्ह आलेलेच आहे मी, तसं तुम्हाला दाखवतच आहे मित्रांनो. आठ ते नऊ फुटाचे हे झाडं झालेले आहे, हे बघू शकता तुम्ही. हे बघा झाड बघा, हे आठ ते नऊ फुटाचे झाड आहे हे सफरचंदाचे, हनुमान नाईंटी नाईनचे झाड आहेत भाऊ हे. हे बघा, इकडे निधन झालेलं आहे आमचं. आता इकडे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, पानझडती झालेली आहे झाडांची. हे बघा, जिथं हे मुळी उघडी राहते तिथं हे असे झाडं येतात हे, कारण की कैचीने कट करावे लागतात खालून, हे झाडं कट करावे लागतात. हे बघा, हे खाली हे मुळे आहेत, हे मुळे ते सफरचंदाच्या झाडाचे. हे बघा, हे मुळे आणि हे त्याला बाहेरून येतात. हे बघा खोड बघा, हे झालेलं आहे खोड, एवढं साईज बघा, एवढी खोडाची साईज झालेली आहे. तर आपण सफरचंदाविषयी हे आता मी आहे संग्रामपूर तालुका, जिल्हा बुलढाणा. हे बघा, हे बघा, असे पानझडती झाली की असे याला हे येतात, डीर येतात. हे बघा, हे बघा, आपण पाहू शकतो मित्रांनो. अगोदर तुम्हाला मी झाड दाखवलं, त्याच्यामध्ये खाडा आहे बघा, त्यासमोरच खाडा आहे मित्रांनो. हे बघा, हा खाडा आहे त्याच्या त्याच्यावर. आणि हे त्याचप्रमाणे फुलं आलेले त्याले. तुम्हाला अजून एकदा दाखवतो मी धुऱ्याने जाता जाता क्वालिटी. हे निंद्याचं राहिलं आहे, कारण की त्या साईडला निदान झालेलं आहे आमचं सफरचंदाच्या झाडाचं. हे बघा, मी या शेतामध्ये मजूर माणूस आहे, मी व्हिडिओ काढत राहतो. हे बघा, या डाबरीमध्ये जास्त पाणी होते तर याच्यामध्ये हे खाडे जास्त दिसतात. हे बघा, एक आणि दोन, तिकडे बघा पाच सहा खाडे आहेत. हे बघा, इथं गवत उपटलेलं आहे आम्ही. हे बघा, हे हरमन नाईन्टी नाईनचे झाड आहे आणि त्याच्या पाठीमागं तेच याचे झाड आहेत, आपलं अन्नाचे झाड आहे. ते पाहू शकता तुम्ही क्वालिटी सफरचंदाच्या झाडाची. हे बघा, मी आलेलो आहे इकडून धुऱ्याने. तर मला मस्त चांगला सपोर्ट मिळत आहे मित्रांनो तुमचा, तर त्याच्याबद्दल मी तुमचा धन्यवाद करतो. असा सपोर्ट द्यावे मित्रांनो की आपण पण सफरचंदाची माहिती हे दुसऱ्यापर्यंत पोचावे. मी निलेश सर साबळे यांचे व्हिडिओ पाहू पाहू मीनं पण व्हिडिओ चालू केले आहे. ते सर ड्रॅगन फ्रूट आणि वेगवेगळ्या फळांची पण माहिती देतात, जसं की जाम, ड्रॅगन फ्रूट. ते सर लय मेहनत करतात आणि स्वतः व्हिडिओ पण बनवतात. निलेश सर साबळे त्यांचंच पाहू पाहू मी व्हिडिओ काढत आहे. तर आपला मोबाईल भाऊ आहे अँड्रॉइड, आपल्या मोबाईलची क्वालिटी येते अशीच फाटेल फाटेल. तर हे बघा, हे झाडाची क्वालिटी बघा आणि या झाडाची क्वालिटी दाखवतो तुम्हाला मी, वेगळेच आहे. हे बघा, या झाडाची क्वालिटी वेगळी आहे आणि या झाडाची क्वालिटी वेगळी आहे. आणि हे बघा, त्याच धुऱ्याने आम्ही झाडं लावले आहेत, असे झालेले आहेत हे झाडं. हे बघा, हे झाडाची क्वालिटी बघा तुम्ही, वेगळीच आहे. हे बघा, क्वालिटीच वेगळी याची. सफरचंदांची झाडं, हे बघा क्वालिटी वेगळीच आहे याची. हे बघा, अळी आलेली आहे. याच्यावर अगोदर आम्ही फवारा पण मारलेला आहे आणि याला आता आम्ही एक ड्रिंचिंग देणार आहे. हे निंदल्यावरती याच्यात आता आम्ही लोटर मारणार आहे आणि सरी पण काढून घेणार आहे आणि खत पण टाकणार आहे याच्यामध्ये. हे दुसऱ्या शेतात मी या शेतामधून व्हिडिओ काढतो, या शेतामध्ये मी कामाला असतो. तर आपण पाहू शकता सफरचंदांची क्वालिटी मित्रांनो.
तर हे बघा मित्रांनो, हे त्यांची खाली जागा ठेवलेली आहे त्यांनी. आणि यांच्याच तिकडून नदी आहे. यांचा आहे दहा एकर शेत या मालकांचं. हे बघा रोडच शेत आहे यांचं. तर आपण येऊ शकता पाहायला, संपर्क पण साधू शकता. माझा नंबर देतो मी मित्रांनो, ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा पंचेचाळीस सत्तेचाळीस हा नंबर आहे माझा. तर आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि मी तुम्हाला तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केल्यावर मी तुम्हाला शेतामध्ये दाखवायला आणणार आहे की सफरचंदांचे झाडं कसे असतात आणि माहिती पण देणार आहे. हे बघा, हे ड्रॅगन फ्रूटसाठी लावलेली आहे नळी. हे दोन नळ्या आहेत, हे ड्रॅगन फ्रूटसाठी लावलेले आहे. आणि ह्या दोन नळ्या आहेत ना, ह्या दोन नळ्या या आपल्या या सफरचंदा झाडाच्या, कारण की मोठे झाले ते झाड पाणी इकून पण द्यावं लागते आणि इकून पण द्यावं लागते. तर पाहू शकता तुम्ही. मी चाललो आता, लाईन आली का पाहतो, याला पाणी लावतो, कारण की याला दिवसामधून म्हणजे पंधरा दिवसामधून ते आठ दिवसामधून महिन्यातून याला तीन ते चार वेळा पाणी द्यावे लागते आणि ते पण एक तास पाणी द्यावे लागते. तर आपण पाहू शकता सफरचंद. हे बघा, हे ऑनलाईन लावली अशा प्रकारे आम्ही. कह दो ये जमाने से रे हमदम, कह दो ये जमाने. हे बघा, जास्तच लिकेज आहे इथं पाणी, कारण की इथं नळी फुटलेली आहे. तर माझं सामान आणलेलं आहे मी ना, मी चाललो आता सामान आणायला. पाहू शकता तुम्ही, हे रोड आहे आणि रोडच्या शेजूनच घर आहे. मळा यांचा हा दहा एकरचा संत्रा आणि सफरचंद लावलेले आहे आणि तीन एकर सफरचंद लावले, त्याच्यामध्ये हजार फळं लावले आहे आणि त्याच्यामध्ये पस्तीसशे खाडे पडलेले आहेत. हे बघा समोर आलेले आहे, क्वालिटी बघा तुम्ही मित्रांनो, कमेंट करून पण सांगू शकता. बघा हे बघा, याला सफरचंदाच्या झाडाला फुलं पण आलेले आहे. हे बघू शकता आपण. हे बघा, सफरचंदाच्या झाडाला फुलं आलेले आहे आणि याला या फुलाला हे फळ येणार आहे. तर आपण पाहू शकता. हे बघा, सफरचंदाच्या झाडाला हे फुलं आलेली आहे. बघा फुलं आहे ते.
बघू शकता मित्रांनो, सफरचंदांच्या झाडाला फुलं आलेली आहेत. हे बघा, हे फुलं आहेत आणि याला हे फळ येणार आहे. मला वाटते फळाचे फुलं आहेत, पाहू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही सफरचंदांचे झाडं. हे बघा, इथं निंदलेलं नाही, आज निंदन चालू आहे आमचं. हे बघा, इथं निधन हे व्हायले आहे, कारण की आम्ही गावात गेलतो तर त्याच्यामुळे राहिलं हे निधन. हे बघा, हे निंदलेलं झाड आहे. तर आपण पाहू शकता, आपण सामान पण आपण आणलेलं आहे इथं, कारण की जिथे या नळ्या तुटलेल्या आहेत तिथं हे सामान आणलेलं आहे. हे बघा, हे लाईन आहे, याच्यामध्ये आतमध्ये आमचं सामान आहे. हे बघा, तर हे बघा, सफरचंदाच्या झाडाखाली मी बसलेला आहे आता. हे बघा, तर मित्रांनो मी चाललो आता घरी. बाय, धन्यवाद.